असतं, पण आम्हा तुम्हाला माता सावित्रीने आमच्या तुमच्यासाठी तो सिंहाचा लढा लढला आणि आमच्या हातामध्ये पेन दिली. त्या माता सावित्रीची पुण्याई की आज जया बोरकर ह्या स्टेजवर उभी आहे. म्हणून त्या मायमाउल्यांसाठी मी छोटस सावित्री घेत आहे. ऐका काय म्हणते मी. सावित्रीचं देणं हाती आला पेना, सावित्रीचं देणं हाती आला पेना, लढण्याला वाशी ही धार, लढण्याला वाशी ही धार, अग करा आता पेनाची ग तलवार, करा आता पेनाची ग तलवार, करा आता पेनाची ग तलवार. का मला पेनाची तलवार करण्याची वेळ आली आहे का? काल सुद्धा एक घटना उमरेडमध्ये घडली. आज शिक्षकापासून सुद्धा मुलगी सुरक्षित नाही, शिक्षकापासून सुद्धा मुलगी सुरक्षित नाही. आमच्या भिशीला एक घटना घडली, 45 वर्षाचा मुलगा म्हणजे माणूस आणि ती 4 वर्षाची मुलगी, मायबाप हो. म्हणून आम्हाला स्त्रियांना ती वेळ आली आहे की त्या पेनाची आम्हाला तलवार करायची आहे आणि अशा मनुवाद्यांना छाटून टाकायचं आहे. म्हणून तुम्हाला सांगत आहे, आज माझी आहे, उद्या तुमची आहे, आज साऱ्या जगाची, आज माझी मुलगी तुमची मुलगी यांची मुलगी काय, म्हणून तुम्हाला सांगत आहे मी. नाही अर्थ, नाही अर्थ गुलामगिरी जगण्यात, नाही अर्थ, नाही अर्थ गुलामगिरी जगण्यात, आणि महिलांनी आता घेऊन हो तलवार, अब महिलांनी आता होऊन या मैदानात.
कारण अबला नाही नारी सबला झाल्या भारी, अबला नाही नारी सबला झाल्या भारी. केला अंधार तिने दूर, केला अंधार तिने दूर. म्हणून माय बावल्यानो, अहो करा आता पेनाची ग तलवार, ए करा आता पेनाची ग तलवार, ए करा आता पेनाची ग तलवार. करते तिला, करते तिला, अहो पोटात गर्भात ठार. करते तिला, करते तिला, अहो पोटात गर्भात ठार. हा म्हणून आता अन्याय करा दूर, अब म्हणून आता अन्याय करा हो दूर. हाती आलं बळ ज्ञान विद्ये मुळ, हाती आलं बळ ज्ञान विद्ये मुळ. घ्या अवजार पाजवूनी, घ्या अवजार पाजवूनी, अन करा आता पेनाची ग तलवार, अग करा आता पेनाची ग तलवार.